श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे mahashivratri. या महाशिवरात्रीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. या दिवशी शिवतत्व हे हजार पटीनं कार्यरत असतं. तसेच या दिवशी भोलेनाथ हे पृथ्वीवरती असतात अशी देखील मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी जी आपण सेवा करू ती सेवा नक्कीच फलदायी ठरणार आहे. तसेच आपण जे काही उपाय करू ते उपाय देखील फलदायी ठरणार आहे. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाई असते, तसेच घरामध्ये सतत आजारपण असतं, भांडण तंटे वादविवाद देखील होत असतात. मुलांची, पतीची, घराची कुठेतरी प्रगती ही खुंटलेली असते. एक प्रकारे आपल्याला नजरबाधा ही झालेली असते. आता ही नजरबाधा, नकारात्मकता कोणती, तर आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटेल असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मक शक्ती आहे, नकारात्मक ऊर्जा आहे, ती आपल्या घरामध्ये कुठेतरी संचार करत असते आणि तिचाच परिणाम हा आपल्यावरती, पतीवरती पडत असतो आणि मग आपली प्रगती कुठेतरी खुंटत असते. तसेच आपण बाहेरून अनेक वस्तू आणतो, त्यामधून देखील नकारात्मक ऊर्जा ही येत असते. आपण देखील घरामध्ये कधी कधी नकारात्मक बोलतो, त्यामुळे ही नकारात्मक ऊर्जा संचार करत असते. तर आपल्याला या दिवशी कोणता उपाय करायचा आहे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव जरूर लिहा. तर आपल्याला या दिवशी काळे तीळ हे घ्यायचे आहे. तर या उपायासाठी काळे तीळ अगदी वाटीभर काळे तीळ घेतले तरी पण चालेल. आपल्याला सफेद तीळ घ्यायचे नाही, तर काळेच तीळ घ्यायचे आहे. तर काळे तीळ घेतल्यानंतर हे जे काही काळे तीळ आहे ते आपल्याला घरातील प्रत्येक व्यक्तीवरून उतरून घ्यायचे आहे. तर कशा प्रकारे उतरायचे, आपण जसे मीठ चिमटीने घेत असतो तशाच प्रकारे आपल्याला हे काळे तीळ चिमटीने घ्यायचे आहे. प्रत्येक व्यक्तीवरून 14 वेळा हे काळे तीळ उतरवायचे आहे आणि तुम्हाला हे काळे तीळ पकडताना चिमटीनेच पकडायचे आहे आणि क्लॉकवाईज 14 वेळा उतरवायचे आहे. मग तुमच्या मुलावरून 14 वेळा उतरवायचे आहे, मुलीवरून 14 वेळा उतरवायचे आहे, तसेच पतीवरून देखील 14 वेळा आपल्याला हे काळे तीळ उतरवायचे आहे. आणि त्यानंतर हे तीळ आपण जेव्हा उतरवत असतो तेव्हा ते आपल्याला एका वाटीमध्ये ठेवायचे आहे. तर आपल्याला प्रत्येक व्यक्तीसाठी तेच काळे तीळ वापरायचे नाही, तर एकावरून ते काळे तीळ उतरवले तर ते आपल्याला दुसऱ्या वाटीत टाकायचे आहे आणि परत दुसरे काळे तीळ आपल्याला घ्यायचे आहे. आणि जेव्हा तुम्ही हे काळे तीळ मुलांवरून, मुलींवरून तसेच तुमच्यावरून सर्वांवरून उतरत असता तेव्हा आपल्याला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप हा करतच राहायचा आहे. आपण जेवढ्या वेळा उतरत असतो तेवढ्या वेळा या मंत्राचा जप हा आपण करत राहायचा आहे. आणि आपण जेव्हा हा उपाय करत असतो तेव्हा आपल्या मनामध्ये देखील सकारात्मकता पाहिजे की मी हा उपाय केल्याने माझ्या घरामधील सर्व काही नकारात्मक ऊर्जा ती निघून जाणार आहे, घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होणार आहे, असे आपण आपल्या मनामध्ये सकारात्मकच विचार आणायचे आहे. बघा, सर्व काही व्यवस्थितच होईल.
आणि आता सर्वांवरून आपण जेव्हा हे काळे तीळ उतरून घेऊ त्यानंतर आपल्याला आपल्या दरवाजावरून देखील हे काळे तीळ उतरून घ्यायचे आहे. दरवाजावरून देखील तुम्ही चिमटीमध्ये 14 वेळा हे काळे तीळ उतरून घ्यायचे आहे. आपल्याला एकदाच काळे तीळ हातात घ्यायचे आहे आणि ते 14 वेळा उतरायचे आहे. दरवाजावरून देखील उतरवल्यानंतर आपल्याला बाहेर जायचं आहे. घराच्या अगदी तुम्ही बाहेर जा, दक्षिण दिशेकडे गेला तरी पण चालतील, जिथे पण मोकळी जागा असेल तिथे आपल्याला हे काळे तीळ टाकायचे आहे. अगदी झाडाखाली टाकले एखाद्या तरी पण चालेल. पण जेव्हा आपण हे काळे तीळ टाकायला जातो तेव्हा आपल्याला कुणासोबत बोलायचे नाही. तसेच आपण जेव्हा टाकून येत असतो तेव्हा देखील कुणासोबत बोलायचे नाही. हा उपाय आपण जेव्हा करत असतो तेव्हा देखील तुम्ही तुमच्या मुलांना सांगून ठेवा की मी हे कशासाठी करत आहे, कारण की हा उपाय करत असताना आपण मधी बोलायचे नाही, फक्त आपण ओम नमः शिवाय या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे. याचा नक्कीच रिझल्ट हा तुम्हाला बघायला मिळेल, कारण की महाशिवरात्रीचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. वर्षातून हा दिवस एकदाच येतो. सर्वजण या दिवसाची वाट बघत असतात. या दिवशी जे काही उपाय करू, जे काही सेवा करू ते भोलेनाथांपर्यंत पोहोचत असते. भोलेनाथ हे आपल्याला आशीर्वाद हे देतच असतात. आता हे काळे तीळ आपण बाहेर टाकल्यानंतर आपल्याला घरी यायचं आहे. हातपाय स्वच्छ तोंड धुवायचे आहे. त्यानंतर देवापुढे बसायचं आहे. देवाला सांगायचं आहे की माझ्या घरातली सर्व काही नकारात्मक ऊर्जा ही दूर झालेली आहे आणि माझ्या घरामध्ये आता फक्त सकारात्मक ऊर्जेचा संचार आहे. तुम्ही हा उपाय करण्याच्या अगोदर देवघरामध्ये अगोदरच एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे आणि हा उपाय करून झाल्यानंतर हातपाय स्वच्छ तोंड धुतल्यानंतर आपल्याला देवापुढे बसायचं आहे आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. भोलेनाथांकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातील संकटे, अडचणी, अडथळे हे दूर होऊ दे, आर्थिक टंचाई ही दूर होऊ दे. बघा, भोलेनाथ हे खूप भोळे आहेत, ते आपली सेवा ही नक्कीच स्वीकारतील व आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होतील. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.